वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे 3 दिवसीय शंकरपटाचा कार्यक्रम, शेतकऱ्यांचा आनंद आणि शेतकऱ्यांच्या जुन्या उत्सवाला प्रेरणा. कामरगाव प्रतिनिधी सुनील अवताडे, सदर माहिती पत्रकार उल्हास ठाकरे. नमस्कार, मी भाग्यश्री, Maharashtranews24liveमध्ये आपले स्वागत करते. आजची परिस्थिती शेतकऱ्याची आपण बघतो. जगाचा पोशिंदा म्हणता हा दान देणारा व्यक्ती आज मागणारा झाला आहे. याचे कारण आपणास सर्वांना माहीत आहे. अनेक आंदोलने, अनेक उपोषणे होतात, परंतु जे शेतकरी आपल्या शेतीमध्ये मातीत बी बियाणे टाकतो, एक जुगारच खेळतो. जुगार हा जिंकण्याचा नसून हारण्याचा असतो, हे सर्वांना माहीत आहे आणि आपणापैकी सर्व शेतकरी पुत्रच असाल अशी सुद्धा खात्री आहे. परंतु असे कुठपर्यंत चालायचे? तरीसुद्धा शेतकरी हा स्वतःचा शेती आपला प्राणापेक्षा जास्त आणि आपली मान सन्मान म्हणून शेतीविषयी प्रामाणिक असतो. इतर उत्सव शेतकरी आपल्या दैनंदिन व्यथातून, कथेतून आणि परिस्थितीतून साजरा करत असतो. जसे महाराष्ट्रातील दिवाळी असो की बैलपोळा, तसाच हा एक जुन्या रूढी परंपरातील शेतकऱ्यांचा उत्सव शंकरपट हा वाशिम जिल्ह्यातील कामरगाव येथे 3 दिवसीय उत्सव संपन्न करण्यात आला. कारंजा तालुक्यातील कामरगाव येथे एकता शंकरपट मंडळाकडून भव्य शंकरपटाचे आयोजन करण्यात आले होते. शंकरपटामध्ये दूरवरून स्पर्धेमध्ये सहभागी होण्याकरिता नागपूर, बैतूल, वाशिम, अमरावती, अकोला जिल्ह्यामधून बळीराजांसह शेतकऱ्यांनी शंकरपटामध्ये सहभाग नोंदविला. या 3 दिवसीय शंकरपटामध्ये शेतकऱ्यांनी आपल्या बळीराजासह शर्तीचे प्रयत्न केले. मात्र या शंकरपटामध्ये नागपूर येथील देवानंद या बळीराजांनी प्रथम बक्षीस व पारितोषिक पटकावले, तर अ गटामधून हातखेडा येथील बळीराजांनी पहिले बक्षीस व पारितोषिक जिंकले. गावगाडा गटामधून सुनील बोंद्रे यांनी प्रथम बक्षीस शंकरपट मंडळाचे अध्यक्ष सुरेश ठाकरे व सुनील धाबेकर यांच्या हस्ते बक्षीस व पारितोषिक वितरण करण्यात आले. Maharashtranews24live प्रतिनिधी सुनील अवताडे तसेच उल्हास ठाकरे यांच्यासह मी भाग्यश्री आपली रजा घेते. भेटूया पुढील बातमीसत्रात. नमस्कार.
करू चालू. एकता शंकरपट मंडळ कामरगावतर्फे दिनांक 7, 8, 9 रोजी शंकरपटाचं आयोजन करण्यात आलेलं होतं. या शंकरपटाकरिता गावगाळ्यामधून तालुका स्तरातून पूर्ण पटशौकीनांनी भाग घेतला. तसेच अ गट आणि क गटामध्ये नागपूर, बुलढाणा, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जे जोड्या आल्या, पटशौकीन आले, त्या सगळ्यांचं कामरगाववासियांतर्फे तथा एकता शंकरपट मंडळातर्फे मी स्वागत करतो. आज शंकरपटाचा अंतिम दिवस असून संध्याकाळी 6 वाजता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत या बक्षीस वितरण होणार आहे. या शंकरपटाकरिता कामरगावचे गावकरी आणि या शंकरपट मंडळाचे सर्व सदस्य, आयोजकांनी जे <clears throat> श्रम घेतले आणि त्यांना जे प्रतिसाद दिला त्याबद्दल मी सर्व पटशौकीनांचे आभार मानतो आणि असाच हा आनंद आज घेत राहावा अशी सर्व रसिक.
शंकर एकता मंडळ शंकरपटाचा अध्यक्ष या नात्याने सांगित असतो की 7, 8, 9 कामरगाव येथे 7, 8, 9 या तारखेला MP महाराष्ट्रामधून पूर्ण जोड्या येऊन गावगाळा पट, अ गट आणि क गट या पटाचे आयोजन केलेले होते. त्या पटामध्ये गावगाळा पटामध्ये 100च्या वर जोड्या सुटून पूर्ण सर्कल आणि तालुका स्तरावर पूर्णपणे जोड्या सोडण्यात आल्या आणि अ गट आणि क गटामध्ये MPमधून आणि महाराष्ट्रामधून पूर्ण महाराष्ट्रामधून जोड्या आलेल्या आहेत. बैतूल, नागपूर, मालेगाव, बुलढाणा सर्व इकडून जोड्या आलेल्या आहेत आणि त्या जोडी मालकांनी पूर्ण प्रतिसाद दिला आणि गावकरी मंडळींनीसुद्धा खूप साथ दिली आणि आमच्या शंकर एकता मंडळाच्या सर्व सदस्यांनी खूप साथ दिली. असे आमचे आयोजन करण्यात आले. आज पटाचा आखरीचा दिवस असून आज याचे बक्षीस वितरणाचा कार्यक्रम हा संध्याकाळी 6-7 वाजता संपन्न होत आहे. तरी त्या बक्षीस वितरणाला मान्यवर मंडळीसुद्धा इथे हजर राहणार आहे.